हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, सकाळी व्हिडिओ टाकला, त्याच्यावर काय परत व्हिडिओच नाही टाकला. तर म्हणलं चला व्हिडिओ बनवावा. त्याच्यात कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, तर मी सकाळी व्हिडिओमध्ये दाखवलं कडनी भाऊ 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 चाललेलं. तर कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, टेन्शन मस्त म्हणते बरं का, घ्यायचं नाही घ्यायचं नाही घ्यायचं नाही, पण हे काय हे असं टेन्शन चालू राहतं मला. टेन्शन तर असतंच चालू. पण आता तुम्हाला एक मला महत्वाचं बोलायचंय. आता तुम्ही किती वर्ष झालं तुमच्या पूनम ताईला बघताय मीडियावर, पाच सहा वर्ष झालं. पाच सहा वर्षात असं दिसतंय का तुम्हाला की पुरी कुठं गेलेल्या आलेल्या कुणाच्या घरी दारी, जवा बघावं तवा आपल्याच घरी असते त्या. पण आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, काय काय टायमाला मला हसायला बी येतं आणि रडायला पण येतं, राग पण येतो. मला असं वाटतं की काय बोलावं ह्या पुढच्या माणसाला. हम्म आता तुम्ही बघितलं त्या दिवशी मी अंधारा इंधाराची चार साडेचार वाजता इथून घर सोडून गेली. ती बी कारण सांगते, मी घर सोडून का गेली होती ना ती बी कारण सांगते. तर भाऊ बहिणींनो, विषय असा झालता, ती घर सोडून गेलती ना मी, त्याचं कारण तुम्हाला सांगते. म्हणजे वाद लागला होता, वाद चालू झाला होता. कुणाचा? जी गहीवर घालत होती का बाई, त्या बाईचा आणि माझा वाद चालू झाला होता. आणि त्याच्यात नवरा घरीच होता. शिवण्याची सोनोग्राफी ही काढून आणली आणि शिवण्या म्हणजे ती बाई तिकडून बडबड करत होती आणि मग मी बोलायला लागली तर नवरा मला बडबड करायला लागला. विषय काय झाला माहितीये का, ती मला प्रत्येक गोष्टीला म्हणतात काय त्यांच्या ह्याच्यावर म्हणजे माझा आहे ना कुठल्याच गोष्टीवर त्यांचा अधिकार नाही, मग नाहीच, पहिल्यापासून तर नाहीच, नसू द्या. पण मला काय म्हणायचंय भावा बहिणींनो, जी ती सासू म्हणणारी नाही ना, सासू म्हणणारी ती माझ्या बरोबर वाद का घालत होती की तिच्या लेकाचं लगीन केलेलं पैसे ती मला मागती या. आणि कवा दहावीला का अकरावीला होता तवा त्याच्या नरड्याला आवाळा आलं होतं. कुणाच्या? तिच्या लेकाच्या, म्हणजे नवरा नवरा म्हणणारा माझा, त्याच्या दहावीला का अकरावीला होता ना त्यावेळेस त्याच्या नरड्याला आवाळ आलं होतं. तेव्हा ते आईचं ऑपरेशन झालं का त्या दवाखान्यात त्याचं नरड्याचं ऑपरेशन केलं. किती चार पाच हजार रुपये झाला असेल त्या टायमाला त्या नरड्याच्या ऑपरेशनाचा खर्च, किंवा दहा हजार झाला असेल. तर ती मला म्हणती तो खर्च मग आमचा खर्च झालेला दी आणि लग्नाचं पैसं दी, त्याचं लगीन केलेलं. आता तुम्हाला सांगती, ज्यावेळेस ह्यो लग्न नव्हतं झालं नवऱ्याचं, त्यावेळेस तो कंपनीत कुठंतरी कामाला जात होता. सहा सात हजार रुपये महिना, काय एल जी कंपनीत का कुठं शिरूळला रांजणगावला. त्या टायमाला ह्यांचीच भरती करत होता, बहिणीची परत आईबापाची. जेवढं येईल ना पैसं तेवढं ह्यांनाच कमी पडत होतं, द्यायचा ह्यांच्याकडंच. मग त्याचं लगीन करायचं होतं माहीत होतं ना, मग ह्यांनी ठेवायचं ना सासवून पैसे त्याच्या लग्नाला. कशाला हाज्या खाण्यापिण्यावारी त्यांच्या चैनीवारी घालवायचं, मग कशाला घालवायचं? बहीण तर पगार उद्या आहे म्हणताना आदल्या दिवशी फोन करू करू दुसऱ्या दिवशी बोलवून घ्यायची. हम्म बहीण म्हणणारी. आणि त्याच्या जिंदगीत लग्न झाल्यापासून त्याला कवा एक रुपया नाही दिला, कसला एक रुपया माहिती असतो ती. हा मग मला सांगा भावा बहिणींनो, आता आपली लेकरं आहेत, आपली लेकरं काय आपण दुसऱ्याच्या जीवावर काढल्यात का? सांगा बरं, दुसऱ्याच्या जीवावर काढल्यात का? जी आईबापाचं कर्तव्य आहे ती तर आईबापाला करावं लागणार आहे ना लग्नाच्या आधी. हा आता माझ्या पोरींची लग्न नाही तर किंवा पुढे आता पुढं तुमचं तुमचं थोडक्यात सांगते मी, तुम्हाला पण लेकरं बाळ आहेत, मग आता तुमच्या लेकरं बाळांच्या जबाबदाऱ्या तुम्ही शेजाऱ्या पाजाऱ्या नेऊन सोडणार का भावा बहिणींनो? माझ्या लेकरांच्या जबाबदाऱ्या मी शेजाऱ्या पाजाऱ्या नेऊन सोडणार का? आता जर माझ्या लेकराला जर काय दुखणं बाहीनं आलं तर मी विचार करणार का? मी पण माझ्यापाशी जवळ जर पैसे नसलं तर कुठं गोल्ड लोन करीन किंवा हे डाग मोडीन, कुठं काय करीन आणि त्याचा उपचार करीन का राहीन, सांगा बरं. हं? त्याचा दवाखाना करीन का नाही? जर नसलीच लेकराची गरज तर तसंच द्यायचं ना सोडून मग. हा नसलंच ती लेकरू लेकरूच पाहिजे नसलं तर. हा राहिला विषय तर आता लग्नाचा, तर आता लग्न करायचं म्हणलं आज पिया, अपूर्वा, शिवन्या तीन पोरी आहेत, अजून त्या काय स्वतःच्या ह्याच्यावर म्हणजे स्वतः काही ही नाहीत. तर त्या लग्न झाल्या जर त्या पोरींचं जर लग्न फिग्न जमवायचं म्हणलं किंवा जमलं तर त्यांचं लग्न मी शेजाऱ्या पाजाऱ्या कुंड कडून करून घेईन का? हं? त्यांचं लग्न मलाच करावं लागेल ना. हा आई बापाला म्हणजे मी त्यांचा बाप आणि आई त्यांनाच करावं लागेल ना, का शेजाऱ्या पाजाऱ्यांना म्हणीन वय जाऊन की माझ्या पोरींची लग्न करून द्या. हा मग ही बाय मला उलटी कशी काय भांडती प्रत्येक वेळेस की मा आमचं तिचा नवऱ्या म्हणणाराचा बाप आणि आई म्हणते आता आमचं लग्न केलेलं, परत ऑपरेशन केलेलं, नवऱ्याचं लग्न केलेलं, पैसे दे. मी काय म्हणलं होतं, ती मला म्हणतात ना माझे आहे ना आमच्या ह्याच्यावर तुझा कुठल्याच ह्याच्यावर आमच्या ह्याच्यावर म्हणजे तुझा संबंधच नाही, तू आमची ही नाही, म्हणजे मला तर नाही ती धरत बरं का पहिल्यापासून, त्याच्या त्याचं तर जाऊन द्या मरू द्या, पण संबंध नाही म्हणल्यावर मी काय म्हणलं आता माग आहे ना प्रत्येक वेळेस आहे ना ह्यांचं जर दवाखानं ही काय करायचं म्हणलं की मग आम्ही पैसे भरायचं. मग मी काय म्हणलं की मी तुमची कोण नाही, अशी बी नाही तशी बी नाही, जी मी तुम्हाला पैसे खर्च केलेले आहेत ना ती माझं मला परत करा.
तुम्ही नातं मला आहे ना, मी तुमची कोण नाही, तुम्ही माझं कोण नाही. तुम्ही प्रत्येक वेळेस ज्या वेळेस तुमचे ज्या वेळेस तुमचं करायचं काम येतं त्यावेळेस तुम्ही मग आहे ना अधिकार लावून येता लेकाचा सुनाचा की कर्तव्य कर्तव्य, त्या कर्तव्याला लावली काडी. प्रत्येक वेळेस आहे ना त्यावेळेस कर्तव्य फक्त माझंच असतं सुनाचं आणि ह्याचं लेकाचं असतं नवऱ्या म्हणणाराचं. हम्म मग आता विचार करा भाऊ बहिणींनो, प्रत्येक वेळेस ज्या वेळेस कर्तव्याची खरी बाजू येते ना त्यावेळेस फक्त आम्हा दोघालाच असतं कर्तव्य. मग लेक जाती तिच्या पद्धतीनं, लोक जातो त्याच्या पद्धतीनं, त्यो ज्याचा परपंच करतात ना त्यो लोक. हा आणि लोक प्रत्येक वेळेस त्याच्या आईबापाला तर अधिकार दाखवायचा नाही असं त्याचं बी म्हणणं आहे. त्याचं बी म्हणणं आहे माझ्या आईबापा आहे तर माझ्या आईबापावर तुम माझ्या आईबापाच्या हे कुठल्याच गोष्टीवर तुमचा हक्क नाही माझ्या. मग ह्यो काय वर्ण पडला का आमचा नवरा म्हणणारा? बरं पडला तर मला माझ्याकडे कशाला यायचं पाय पाक कापड बांधून? मग मी मी पुढनं तसं मला शब्द यायला लागल्यावर मी बोलत होते ना. मग त्या दिवशी नवरा मला बडबड कर म्हणजे मला खवळला की तू नको काय बोलू. मग मी आता नको काय बोलू म्हणल्यावर आता माझ्यासमोर जर मला असं खर्च मागितलं, ऑपरेशन केलेलं कवा लग्नाच्या आधी ह्यांनी केलेलं दहा दहावीला अकरावीला असताना त्याचं ऑपरेशन, ती पैसे मलाच मागते ती या. अजून तुम्हाला सांगते त्याचं लगीन केलेलं पैसे मलाच मागते ती या. मग आता ह्यांना लाज, आता लाज तर दिली सोडूनच, काय बोलायलाच नाही राहिलं माझ्यापाशी भाऊ बहिणींनो. पण आता तुम्ही सांगा कितपर्यंत योग्य आहे हे असं आडवं माझ्या बरोबर भांडण करणं कितीपर्यंत योग्य आहे? ही जी प्रत्येक वेळेस असं आडवं भांडण लावतात ना, आणि ती जाऊ म्हणणार त्या दिवशी आता आमच्या घरी म्हणजे सरपंच आलतं, मी सरपंचाला ज्यावेळेस वादविवाद झालता ना त्या दिवशी सरपंचाला आमच्या गावातल्या फोन केलता बरं का. मी काय केस फीस केली नव्हती, तुम्हाला तर माहीत आहे कारवाई काय म्हणजे केस फीस केली नव्हती. तर सरपंचांना फो फोन केलता त्यावेळेस त्यांच्या घरी काहीतरी पंगत होती, म्हणजे आमच्या गावात आता यात्रा चालू झाली ना, मग यात्रेमुळं गावात सप्ताह बसलेला आहे, मग त्यांनी ठेवली असेल त्यांच्या घरी काय पंगत फिंगत. मग आता पंगत ठेवली होती त्याच्यामुळे त्यांना काही येणं नाही झालं. मग येणं नाही झालं म्हणल्यावर ती काल का परवा दिवशी, हा ज्या दिवशी मी गेली त्या दिवशी बहुतेक आलं होतं होती सरपंच आमच्या गावचे. तर तुम्हाला सांगते जाऊ म्हणणारे त्या सरपंचाला काय म्हणते माहितीये का, की आम्ही ह्या पुरींला म्हणजे माझ्या पुरींला तिने लहानाच्या मोठ्या केल्या. सासू म्हणणारीन बी काय म्हणते की ह्या पुरींला आम्ही लहानाच्या मोठ्या केल्या, मग त्यांची आई कुठं गेली होती का कुणाकडे निघून? सांगा आता तुम्ही. हम्म आता तुम्ही बघताय त्यांची आई त्यांच्यासाठी जीवाचं रान करते, कुणाचं काय सुद्धा माहित नाही त्यांना, बघताय का नाही? हा आणि मग आता माझ्या समोर जर मी जर ती म्हणलं की तिच्या लेकरांना मी लहानाचं मोठं केलं, ती गेली का मान्य करून? हम्म मग माझ्या लेकरांना लहानाच्या मोठ्या करायला मी कुठं गेली होती? तिने सांगावं, त्या बाईने सांगावं, जाऊ म्हणणार नाही ना की तिनं माझी लेकरं लहानाची मोठी केली, मग मी कुठं गेली होती?
आणि काय काय तिने केलं माझ्या लेकरांसाठी ती बी सांगावं तिने. एवढी उचनाकानं बोलते ना. सासू म्हणणारीन बी आता माझी आई बाप कवा म्हणजे बाप तर आता जाऊन द्या, बाप नाही, पण माझी माहेरची कवा नातेवाईक जर हिथं आली ना की त्यांचं बी असंच कान भरवत असतात माझ्या म्हणजे माझ्या ह्यानी लय बाय अशी आहे म्हणजे माझ्या माहेरच्या माणसांना. आणि माहेरची माणसं काय आहे मला सांगत नाही ती कुणी, का तर त्यांना वाटतं नको बाबा वादविवाद त्याच्यामुळं. आता माहेरची बी काय आहे तर ती तुम्हाला बी माहिती आहे आणि मला बी माहिती आहे, सांगायची गरज नाही, त्याच्यामुळं जाऊन द्या, विषय द्या सोडून त्या माहेरच्यांचा. पण ही आहे ना प्रत्येक वेळेस आहे ना ही लोक म्हणजे अशी करते ती. आता मा त्या दिवशी खुशाल जाऊ म्हणणारी म्हणते काय सांगावं तुम्हाला सरपंच, अशी बोल अशी करू ना, काय सांगू तुम्हाला सरपंच बरं का. आता ही स्टाईल बोलण्याची की ह्या पुरींला आहे ना आम्ही लहानाच्या मोठ्या केल्यात बघा. आणि ही बायलय म्हणजे मला म्हणती ही बायलय आहे ना नंगाड बेकार बाय आहे, बेकार म्हणजे ही लय शाजूक आहे आणि मी बेकार बाय आहे बघा. जी कष्टानं संसार परपंचा करते ती बेकार आहे आणि ती शाजूक आहे. स्वतःला शाजूक दाखवायसाठी माणूस कोणच्या कोणच्या थराला जातय बघती मी डोळ्याच्या समोर. एव माझं फक्त एवढंच आहे की जी माझ्या वाट जाईल ना त्यांना मी बोलती ही आहे. मी आहे ना असं गुपित कावं. आता तिचा उद्योग आहे तर इरबळ ह्याच्या घरी बस, त्याच्या घरी बस, त्याच्या घरी बस, ह्याचा कुटाणा कर, त्याचा कुटाणा कर, त्याच्या पंचायती कर, ह्याच्या पंचायती कर, ती मला जमत नाही भावा बहिणींनो. मी माझं घर भलं आणि माझं काम भलं असं असतं माझं दिवसभर. हम्म आता पंचायती कराय मला पण जावं लागल, म्हणजे मला पण चांगली म्हणते. कसं असतं ह्या जगात आहे ना सत्याला सत्याला लय त्रास सहन करावा लागतो व. हम्म आणि ही सासू म्हणणाऱ्यांची प्रत्येक वेळेस मला अशी आडवी भांडती. आणि अधिकार तर कोणचा नाही, नवरा तर निसता केला म्हणाय केलाय, त्याला त्याच्या आईबापाचं काही सुद्धा नाही, काही सुद्धा नाही. अंगावल्या कपड्यासंग फक्त आलेला आहे बाय माझ्याकडं नवरा करून. आणि तसं बी ह्यांनी लग्न झाल्यावर फक्त दोन तीन महिने मला आहे ना चांगलं बोलले असत्या, नाही तर ह्यांनी हीच केलंय आणि पहिल्यापासून हीच केलेलं आहे आणि असाच त्रास दिलाय ह्या लोकांनी. आता कसं असतं ते माणूस म्हणतं ना देवाची देव आहे ना देव, देवाची शिक्षा ही म्हणजे बेकार असती, देवाच्या कर्माच्या शिक्षेला कुणी चुकत नाही. आता तुम्हाला सांगते बोलायला गेलं तर लय आहे माझ्यापाशी, पण तरी पण मी कंट्रोल करते स्वतःला. आणि माझ्या वाट गेल्या हो का तुम्हाला तर माहित आहे भाऊ बहिणींनो, मी शिव्या देती वाट गेल्या माझ्या. मी जर कुणाच्या वाट जात नाही काय करत नाही मग मला त्रास काय ह्यांचा घेण्या देण्याचा. हा आता ही मला सा आडवं भांडती की माझ्या काय लग्नाचं पैसे टाक, लग्नाचं लग्न करून दिलंय, तिच्या लेकाचं लगीन तिने केलेलं त्याचं पैसे मला मागती. आता परत तिच्या लेकाचं तिने लग्नाच्या आधी कवा आहे ना त्याच्या नरड्याला गाठका काय आलेली आवाळ, ती बी त्या येळूत घाटाच्या दवाखान्यात त्याचं ऑपरेशन केलेलं, ती बी पैसे दी म्हणती. मग आता कोणची सासू अशी आहे की तिच्या लग्नाच्या आधी कवा लेकाला काय केलेलं सुनाला पैसे मागणारे, अशी सासू कोणची आहे मला तेवढी सांगा. हा आता माझ्या पोरींचं लग्न केलं मी जा ह्यांना पैसे मागाय जाते जावायच्या आई बा जावायला जावायच्या आई बापाला, माझ्या पोरींची लग्न केले ती म्या पैसे दी म्हणून. हा मग आता तुम्ही सांगा भावा बहिणीनो, तुम्ही म्हणता पूनमताई टेन्शन घेऊ नका टेन्शन, अहो अशी आडवी माणसं जर आडवी भांडणारी नसली तर कसं टेन्शन नाही यायचं. हा तरी पण मी म्हणती जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या. हम्म त्या पोरींला पण तसंच, हम्म त्या पोरींला सुद्धा आहे ना कपटेवाणी करायचं, सदा कपटेवाणी. एकाच्या लेका लेकाच्या लेकांना आहे ना पार हित्त घालू का तिथं घालू करायचं, आणि त्या माझ्या लेकरांना आहे ना सारखं खंदुशावानी करायचं. ही खोड आहे सासूची. त्या सासऱ्याचं नाही सांगत ते आता ते ही त्यांनी पण घेतला त्या दिवशी हात धुवून, तुम्ही तर बघितलं उपकार फेडलं त्यांनी. हा आणि मी म्हणलं वीस हजार रुपये दे म्हणले, मग मला म्हणतो तुझा मला पैसे मागायचा संबंध येत नाही. बघा म्हणजे मी सगळं ह्यांना द्यायचं, फक्त आहे ना त्यांनी मला कुठल्या गोष्टीला अधिकार दाखवू द्यायचा नाही. आणि राहिली गोष्ट तर त्या वावराची, ती जमीन भेटलेली आहे सरकारी, तर तिथं सुद्धा मी अजून पाऊल नाही टाकला. लग्न झाल्यापासून तीन लेकरं झाली मला, माझी लेकरं लग्नाला आली, तिथं सुद्धा तो थोडा मोठा लेकच आहे, दोन एकर का काय जमीन आहे, तिथं सुद्धा नाही आम्हाला अधिकार, जिथं तिथं त्योच आहे. आणि आम्हाला नको बी, मी प्रत्येक वेळेस काय सांगते आम्हाला नको बी. आता त्या दिवशी सरपंच मला म्हणली की तुमचा अधिकार आहे ते तुम्ही घ्यायचा त्यांच्याकडून. कशाचा अधिकार आणि कुठला अधिकार, ही द्यायची वय मला अधिकार. म्हणलं सगळं त्यालाच देऊ द्या आणि त्यालाच मोठा करू द्या, बघू द्या मला पण सगळ्याच्या साथीनं तो किती मोठा होतोय ते. कसं असतं नीतिमत्ता चांगली ठेवलं ना माणूस मोठा होतो. नीतिमत्ता ज्याची चांगली नाही ना त्यांनी किती बी प्रयत्न करू द्या, तो असा जमिनीवरच पांगणार. दुसऱ्याच्या जीवावला माणूस, दुसऱ्याच्या जीवावला माणूस आहे ना कधीच मोठा होत नसतो. तो आहे ना असा जिंदगीभर असा लोकाचं बघू बघू जळू जळूच मारणार, असं असतं ती. आता आपण कधी, मला माहितीच होतं ना आपल्याला कधी कुणाकडून काय भेटणारच नाही, त्याच्यामुळं आपण स्वतः हातपाय हलावलं, काहीतरी जीवनात करण्याचा प्रयत्न केला. हा मग असं आहे बघा भावा बहिणींनो. आणि मग बहीण म्हणणारी सुद्धा, नवऱ्याची बहीण म्हणणारी सुद्धा कधी जर त्याच्यावर टाइम आला तर कवा एक रुपया देत नाही, पण त्याला देती. कोणच्या? त्या भावाला. मग असं का? आणि जर घ्यायचं म्हणलं का नाही की मग ह्याला लुबडायचा. ह्यानी कामावर तिथं हमालीचं काम करत होता तर उचलू उचलू पैसे तिथं बी दिल्यात भाच्यांच्या लग्नांच्या टायमाला. हा, म्हणजे ज्या वेळेस घ्यायची बारी येईल ना कशाची, मग तवा ह्याला लुटायचा. कुणाला? ह्या नवऱ्या म्हणणाराला. आणि ह्यो कवा माझा ऐकत बी नव्हता, आता ऐकायला लागलाय नवरा हिकोण तिकोण, तर कसं काय न व्हायला लागलंय. हम्म नवऱ्यानं तर पहिल्यांदा मग एवढं माझं हलका होत होतं पहिलं, म्हणून तर स्वतःच्या पाया उभी राहिली. अन्न नव्हतं खायला पहिलं, का तर दुसऱ्याची भरती करत होता नवरदेव, आणि घरात घरात लेकरं बाळ उपाशी. हा, आणि ह्यांचीच भरती करणाऱ्यांचीच भरती केली. हा, आणि ती खायची मजात. आता तुम्हाला सांगते, अशीच आमच्या गावची म्हणजे खाकीबाची यात्रा आलती भावा बहिणींनो. आता न तुम्हाला ती आलं पुढं म्हणून सांगते, तर खाकीबाची यात्रा आली होती. आणि ती यात्रेच्या टायमाला आता आमच्या इथं कसं दोन दिवस काम लागतं आणि चार दिवस नाही, अशी काम खायची पंचायत ही. आणि मग उचलायचं पैसे, हेतनं उचल घे तिथनं उचल घे. तर नवऱ्याने बहिणीला आणून बाराशे रुपये दिलं हे आमच्या नवरदेवानी. मग कामा उचल घेऊन ते आपल्या बहिणीला जत्रेला पैसे दिले आणि बायकोच्या हातात शंभर रुपये नाही दिलं. हा, आणि त्याच्या बहिणीनं शंभर रुपये मला उसनं दिलं आणि परत ती पैसे माझ्या कुंड घेतलं. जत्रेला मला म्हणली चल की जत्रेला, तर मी म्हणलं नको माझ्याकडे पैसेच नाही. तर तेव्हा काय स्वतःच्या पाया मी उभी नव्हती, काय नव्हती. आता स्वतः कष्ट केलं तर पैसा येणार हे मला माहित आहे ना. त्यावेळेस काय मी बारकाली लेकरं होती, रानात ह्याच्यात कामाला जायची, लेकरा बाळांनाच घालता घालता माझ्यापाशी कशाचं दहा पाच रुपये राहत नव्हतं. हा, त्यावेळेस बहिणीला नवऱ्याने बाराशे रुपये दिलं जत्रेला कामावने उचल घेऊन, आणि बायको राहिली तशीच. आता बायकोला काय, बायकोचा अधिकारच नसतो ना. तर मग तुम्हाला सांगती, बहीण सगळी निघाली जत्रेला, आता मी राहिली का घरी? आता माझ्यापाशी पैसा असला तर मी निघन ना जत्रा माझी लेकरं बाळ घेऊन. तर मला म्हणली चल जत्रेला, तर मी म्हणलं नको आहो, म्हणलं माझ्याकडे पैसेच नाही तर कशाला येऊ म्हणलं मोकळ्यात फिरायला, म्हणलं या जाऊन म्हणलं तुम्ही. तर म्हणली चल की मी तुला देते शंभर रुपये उसनं, परत देतो. तेव्हा मिशन काम नवीनच शिकली होती मी. बर म्हणलं चालतंय. ती शंभर दिलं, म्हणली पुरी पुरींला घे काहीतरी, पुरींला ही घेशील. आणि मग शंभर रुपये उसनं दिलं बहिणीनी, आणि मग परत महागारी घेतलं माझ्या मागं लागू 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 लागू. मग ती काम कष्ट करून दिलं तिचं शंभर रुपये तिच्या आईबापाला. मग असं होतं माझ्या जिंदगीत, जेव्हा स्वतःच्या पाया उभा राहिली, स्वतः कष्ट करायला लागली, मशनीचं काम, रानात बी काम करायचे. रानात काम केलेलं घरी खायलाच पुरत नव्हतं, लेकरं बाळं खायची म्हणल्यावर. जेव्हा मशनीचं काम स्वतः करायला लागली ना, शिलाईची कामं, तेव्हा दहा पाच रुपये यायला लागलं माझ्याकडं. मी स्वतःच्या लेकरांना मग जी पाहिजे ती घेऊन द्यायला लागली, जी त्यांना कपडा पाहिजे, जी पाहिजे ती सगळं घेऊन द्यायला लागली, ज्यावेळेस स्वतः कष्ट करायला लागली त्यावेळेस. नाही तर मी पण नाही कधी कुणाच्या अपेक्षावर बसली की कुणी मला द्यावं, हे आणावं, ते आणावं. मग हो का अशी लोक मला भेटते ती भावा बहिणींनो, मग मी कोणाला सांगू? आणि मग मी उगा रडत पडत नाही काय काय टायमाला, माझ्या जीवाला तेवढी तकलीफ झालेली आहे, मी पहिल्यापासून सहन केलेली आहे. हा, आणि ही जी बाय उपार्ट मला भांडती, आमचं पैसे दी, आमचं लग्नाला गेलेलं पैसे दी, ऑपरेशन केलेलं पैसे दी, मग तिला तुम्हाला कितीपर्यंत योग्य वाटतंय सांगा की ज्या लेक लेकराचं लग्न केलंय त्याचं पैसे त्याच्या बायकोला मागायचं. बरं लग्न करायला त्याने बी काम करू करू कुठं गेला नवरा, काम करू करू पैसे देत होता त्यांना. हा, ती पैसे काय केलं मग ठेवायचं ना त्याच्या लग्नाला. हा, नुसता लुबडायचं काम धरलं होतं. आता काय लुबडू देत नाही मी, मी हुशार आहे ना जरा, मी लुबडू देत नाही म्हणून आता त्याला पार ही करून टाकलाय. आता त्या नकोच, आता त्यो त्यांचा कोणीच नाही, का तर लुबडू देत नाही. आता जवळ लुबडू दिला तवर तो त्यांचा होता, आता मी लुबडू देत नाही म्हणून तो त्यांचा नाही, कारण की मी आता हुशार आहे, मी देऊ देत नाही काय, जी काय असेल ते माझ्यापाशीच असतं ना. त्याच्यामुळं कसं झालंय आता बंद झालं ना सगळं देणं घेणं, आता माझ्या हातात आहे देणं घेणं काय आहे ती, त्याच्यामुळं तो आता त्यांचा कोण नाही, जवळ देत होता तवर तो त्यांचा होता.